आणि कॅमेरा कॅमेरा दे.
अरे गेलं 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 गेलं. नमस्कार मंडळी, कसं काय, मजेत ना? तर मित्रांनो, माझं नाव Omkar wadkar, गावचा फोटोवाला आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत. तर मित्रांनो हे बघा, हे आमची सगळी फंटर मंडळी गावची. एवढेच नाहीत, खूप आहेत, पण आता आमच्याबरोबर अवेलेबल एवढेच आहेत, कारण गाड्या दोनच आहेत. तर आम्ही आता चाललोय फिरायला. फिरायला म्हटलं तर जवळपास लोकेशन आहे, आता तिथं गेल्यावरती कळेलच. तर चला निघूया.
Bye bye, tata.
जरा हलू घे.
सावकाश, रस्त्याच्या बाहेर गाडी जाते.
तुला येऊ दे. हा, काय बोलतेस काय?
जीवनाचे ला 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 ए बंग बसरा उंच उंच लहरा, ए बंग बसरा उंच उंच लहरा. बस कट मार.
मला अशी जमत
नाही सोड.
आमची गुरं.
काय करतोय दलिंद्रासारखे? वाईड अँगल घे.
Wide angle.
आता चालू वरून माझ्या डोक्याच्या वरून घ्यायची. ए चला रे हा.
स्टॉप.
काय नाही, कट मी सांगाल पण. तर मित्रांनो, गाड्या पार्किंग करून फायनली आम्ही लोकेशनवरती पोहोचलेलो आहोत. लोकेशन म्हटलं तर आमचा केशरनाथ मंदिर आमच्या वाडीपासून किती किलोमीटर असेल बाबा? दोन तीन किलोमीटर आहे. आणि इथे जुनं मंदिर आहे. कार्यक्रम वगैरे होतात एकादशीच्या वेळेला. आषाढी कार्तिक एकादशी सोहळ्याच्या दिवशी मंदिरामध्ये कार्यक्रम होतो. आम्ही येतो इथे भजनाला वगैरे, पण आता खूप दिवसानंतर इथे आगमन झालेलं आहे. आणि हे आपलं मंदिर, बाप्पा आणि केशवनाथ मंदिर, ही त्यांची सुबक अशी मूर्ती खूप जुनी आहे. आणि
काय लावा नाही
बाहेर कार्यक्रमाच्या दिवशी हा संपूर्ण गाभारा इथे भरलेला असतो. इथे शिवलिंग आहे आणि नंदीदेव आजूबाजूला, म्हणजे हा पूर्ण परिसर जंगलामध्ये आहे. हा ब्रिज वगैरे आता येताना व्हिडिओमध्ये तुम्हाला दिसला असेलच, तो आता नवीन केलेला आहे. याआधी छोटासा पूल होता, म्हणजे पायवाट सारखं असं म्हटलं तरी काय हरकत नाही. आणि इथून वरून पाण्याचा झरा, म्हणजे एक छोटी नदीच म्हटलं तरी काय हरकत नाही, काय म्हणतात त्याला, ओढ.
रोड आहे.
आणि हा आपला धबधबा, पाणी खूप असतो आणि हे खूप खोल आहे.
आपण समोरून बघूया नंतर.
चला आपण थोडं भटकूया, खाली उतरूया, नको ना तिकडून बाहेर. रात्रीची मंडळी इकडे खेकडी पकडण्यासाठी येतात, किरवी पकडायला. आणि मासे देखील इकडे आता गणपतीनंतरच पब्लिक सुरू होईल. गडदा प्रकार तुम्हाला माहिती असेलच, कोकणातला असाल तर तुम्हाला माहिती असणार शंभर टक्के. तर त्याच्यामध्ये इकडे असे खेकडी किरवी पकडायला येतात. आणि आज कालचे हे दोन फंटात, तिसरा आज नवीन ॲड झालेला आहे. काल नव्हता, गिनतीत नव्हता, हा आज आलेला आहे. बाईक असल्यामुळे आयता आलाय, बाकी काय विषय नाही.
नवीन ॲडिशन आमच्याकडे झालेलं आहे.
नवीन ॲडमिशन.
पहिले नाव कोणाला घेतलं तर हा पण.
निघायची.
हा इथून उडी मारायची नाही, नाही उडी बिडीच्या भानगडीत पडायचं नाही, सांगून येतोय.
ए थांब रे, हा करू ना.
हा हा काय साठी तो मा हे काय आहे,
हम्म. हम्म. हा आता सांग.
काय म्हणतो त्याला? हा
ऐसा ऐसर उभा राहा. हम्म सांग.
तर मित्रांनो हा आपला धबधबा. गंमत अशी आहे की हा खूप खोल आहे आणि अतिशहानपणा इथे करू नये. जे रेग्युलर येतात पोहतात त्यांची गोष्ट वेगळी आहे, कारण गावचे इथलेच असल्यामुळे स्थायिक त्यांना त्याचा अंदाज आहे. पण कोणी बाहेरचं जर आलं तर इथं कृपया कोणी उंगल्या करू नका. नो वॉरंटी नो गॅरंटी, गेला तर गेला. बाकी हे आपलं नवीन पूल इकडे इकडे आपण बघितलं, इकडे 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 हे आपलं नवीन पूल बांधलेलं आहे आता, त्यामुळे जरा धोक्याची पातळी कमी झालेली आहे. बाकी हा संपूर्ण परिसर एकदम मस्त जंगलामध्ये आणि भव्य असं दिव्य परिसरच आहे. आपलं मंदिर छोटं आहे पण शॉर्ट बट स्वीट, छान आणि मस्त. हे बघा, कार्तिकी एकादशी निमित्त सर्व काय निमित्त सर्वांना हार्दिक शुभेच्छा. जे आपलं मी बोललो मगाशी व्हिडिओमध्ये की आषाढी कार्तिकी एकादशी सोहळ्याच्या दिवशी इथे देखील कार्यक्रम होतो. जसं आपल्या वाडीमध्ये विठ्ठल रुक्माईच्या मंदिरामध्ये आपला मोठा कार्यक्रम होतो, त्या पद्धतीचा तिथे देखील कार्यक्रम होतो. आणि आज हे म्हणजे गंमत अशी आहे, मी गेलो होतो बाहेर, तिथून आलो आणि बोललो चला मुलांनो येत आहे काय. तशी गाडीची सोय झाल्या म्हटले होते की नाही बोलणार आहे, तयारच आहेत. आणि आमच्यासोबत आमचे व्हिडिओग्राफर वैभवजी निवळकर साहेब ते देखील इथे आलेले आहेत.
वैभव निवळकर,
त्यांनीही स्पेशल गाडी घेतली आहे.
शाईन
नाही नाही ड्रीम युग आहे एरिया.
हाय नाही तर हा
आणि ही आमची अप्सरा. वा वा वा, काय मंदिर परिसर, मंदिर परिसरामध्ये मांस मच्छी खाण्यास मद्यपान करण्यास.
इथे काय
चला
मासे पकडण्यास
आता आपण
इकडे इकडे दर्शन
तर मित्रांनो हा खेकड्यांचा एक वेगळाच प्रकार आहे, आज पहिल्यांदा बघितलाय.
मुलां
हे बघा हे बघा हे बघा हे बघा, असतात असे हिरवे, पण आज योगायोगाने दिसलेत.
ना पहिल्यांदा बघतोय,
<laughs> अरे हा यातला वेगळा पहिल्यांदाच बघतो वैभव, अर्धा काळा आणि तांबडा.
निघायचा.
हा बघ ना.
पहिल्यांदा बघतोय, पहिल्यांदा बघतोय.
हा
मला वाटतं बघ, जी गणपतीची मूर्ती आहे ना ती ऑरेंज कलरची आहे आणि
हा
सांग माझी गाडी
शोध शोध बघितलं
सोन्याची.
चोरून घेऊन चाललेली आहे वैभव.
शोध. अरे बावा, हे माझी गाडी कुठं नेतास?
सांग माझी गाडी चोरत नाही
<laughs> पाहिला ए कुठं चाललं?
चला खाली गाडू की खाली तिथं तिथं मग डायरेक्ट करूया तेवढा एरिया पण
खाली जाऊया तिथं. हा मस्त की जरा. आणि गंमत अशी आहे मित्रांनो की आम्ही पहिला इथं खूप यायचो. हायस्कूल आमची धागाव शाळेत चल हायस्कूलमधली मुलांना इथे वनभोजनासाठी घेऊन यायचे, त्यामुळे फुल धमाल
खाली त्यांना दाखव
खास करून फिरायला.
असायची. हायस्कूलवरून खास चालत या सगळ्यांना. आता देखील ही मुलं हायस्कूललाच आहेत दोघं पण.
धागा
मग ह्याचं नाव मयुरेश, मयुरेश ए कॅप शानपण्या.
मी तर माहितीच आहे सगळ्यांना.
आणि हा येडा तुम्हाला माहितीच आहे.
प्रति
हा, आणि तिकडे गेले वैभव आणि दर्शन. तर मित्रांनो
निघूया,
हे बघ चावी इकडे आहे.
काय रायडर
निघे नाही निघे नाही निघे नाही.
चावी हातात या,
हे आमचे सस्ते रायडर आहेत,
हा सस सस्ते रायडर, स्वस्त रायडर.
सस्ते रायडर,
निघूया.
हा, नो वॉरंटी नो गॅरंटी.
सस्ते
<laughs> तर मित्रांनो आधीपासून आम्ही इकडे आमचं येणं जाणं असतंच, लेकिन म्हणजे <laughs> व्हिडिओमध्ये आतापर्यंत कधी मंदिराचा आपण परिसर आणि मंदिर देखील घेतलं नव्हतं.
गेला तर मेला.
आज अचानक प्लॅन झालेला आहे. बोललो चला व्हिडिओ तरी आपण आपल्याच एवढ्या बाजूच्या ठिकाणी, बाजूच्या गावामध्ये एवढं चांगलं सुंदर मंदिर आणि मूर्ती देखील आहे आणि प्रसिद्ध असं आपलं धार्मिक स्थळ आहे. तुम्ही बाकी व्हिडिओमध्ये देखील बघू शकता. म्हणजे यूट्यूबवरती सर्च केलात केशरनाथ मंदिर मंडणगड तर तुम्हाला या वास्तूची थोडी माहिती देखील मिळेल.
इथल्या वास्तूची म्हणजे या मंदिराचा इतिहास वगैरे काय एवढं जास्त मला माहिती नाही, लेकिन परंतु इथं खूप लोक येतात. अगदी काय म्हणता येईल त्याला, जागृत देवस्थान अशा पद्धतीचं हे देवस्थान आहे. तर मित्रांनो सगळी मंडळी ते बघा खाली गेली, मला बोंबलतायत. चला तर मित्रांनो, इकडे जी गावं आहेत आजूबाजूला तिथून इथून विहिरीचा, ही विहीर आहे भाई, ये विहिरीचा आहे बघ, खतरनाक ना, संपेल तरी कशी.
तिथून रे बा सावकाश मोबाईल मोबाईल नीट मोबाईल नीट दे.
हो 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 माझ्या भावा हो. इथून पाण्याचा पुरवठा केला जातो, म्हणजे पाणी सप्लाय.
आणि जेव तेवढं झऱ्याने पाणी आतमध्ये येते, जेवढं पाणी उडाल तेवढं आत जाते,
हा जेवढं <laughs> आतमध्ये जात, त्यामुळे विहीर रिकामी होण्याचा प्रश्नच येत नाही.
प्रश्नच येत नाही.
आणि मित्रांनो इकडे असं आम्ही इकडे पहिलं असं गळ वगैरे घेऊन यायचो.
आता आता पूल झालाय.
<laughs> हा, याच्या आधी इथे हा पूल जो केलेला आहे तो नव्हता, छोटासाही होता. आणि इकडे हा मोरी होती, मोरी.
पहिली मोरी होती आली कशी
इथे मासे आणि किरवी दोन्ही देखील पकडायला आम्ही यायचो. तिथे असं असं बसलेलो असायचो इथून तेव्हा गळ घेऊन. तेव्हाची धमाल वेगळी होती, तेव्हा वैभव वगैरे असायचा. आम्ही खूप उंगल्या हा गेले ते ही तेव्हा कार्टून म्हणजे लयच लहान होती.
गेले ते दिवस
<laughs>
होतो
तेव्हा होती
हा तेव्हा तर फुल धमाल, म्हणजे अगदी
पण लय लहान होतो.
तिथं तिथं मस्त आहे.
जीवाची मजा. शनिवार रविवार म्हटलं तर आमच्यासाठी उन्हाळक्यांसाठी, ह्यांचं काय नाही, हे आता बिनकामाची म्हणजे मोबाईल घेऊन ह्यांना शनिवार रविवार भेटला की अख्खा दिवस यांचा मोबाईलवरती जातो.
उन्हाळी
नाही नाही, आम्ही हिंडत असतो.
नाही काय नाही, हा उन हिंडत असता उन्हाळता.
मंदिराच्या आसपास ही आहे आमची
मंदिराची असतो.
हो हो.
मोठी कोकम
कुठं आहे तुझी मोठी कोकम?
ही बघ कोकमन आहेत ना,
कुठं आहेत पण त्या
संपले आता.
खपल्या?
आणि इथं वरती जंगलात एक
संपली आता.
ठीक.
मोठी काजू फॅक्टरी आहे, इथून एंट्रन्स आहे पण सध्या बंद आहे.
हा इथे काजू फॅक्टरी आहे, पण गंमत कशी आहे आता सगळी ती बंद आहे, सीझन खतम.
काजू भेटली बंद आहे. पण ही जंगलातच का नाही सगळं?
आपण इकडे आहे
तिकडून देखील पाण्याचा प्रवाह चालू आहे आणि इकडून देखील पाणी येतोय, म्हणजे इकडून वरतून एक दुसरी नदी आहे आणि अशा दोन नद्या एकत्र मिळून ही दुसरी कुठेतरी जाते जाते कुठेतरी,
पाणी पण किती शुद्ध आहे,
पाणी पिण्यायोग्य शुद्ध आहे.
ते काय आम्हाला माहिती नाही. हा पी मग
नारगोलीला बाहेर पडत.
नको राहू दे, पिऊन बघ.
ती ही नदी जी इथून पुढून पुढून इथून जाते ना ती नारगोलीला बाहेर पडते, असे आमचे वैभव साहेब बोललेत.
हा
हा आता आपण मान्य करून घेऊया.
नारगोली साप साप आहे तिथे आणि ही लावलेली आहे, मोटर
आणि इथे काय आहे,
इथे हा
लावलेली आहे. तो तर अजून आहे तो तिकडचा आहे ना,
कुठं मोटर लावलेली आहे? हा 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 नाही कुठं आहे आता, पोहशील कुठं मेल्या,
हा इथे हा पोहण्यासाठी परिसर आहे.
वरती गेलास ना
एवढा काय पाणी आहे ना ना पोहायला.
चला चला, काय नाही पाणी पोहायला, पाण्यावर पाणी साफ आहे, जोरात आहे, स्वच्छ आहे,
हो हा साप एकदम स्वच्छ, कसं आहे स्वच्छ आहे.
स्वच्छ आहे, पिण्यायोग्य स्वच्छ आहे.
स्वच्छ आहे, स्वच्छ आहे.
आणि आतमध्ये मासेही खूप आहेत.
हा पुण्य आहेत, मासं आहेत मासं
आणि मोटर पण लावलेली आहे पिण्याला.
मासे दिसण्यात येत आहेत थोडं थोडस.
बारीक चिंटाकला असतील त्या.
चिंटाकला चिंटाकला
ते मागते जाऊ.
हा अरे म्हशीला टाकलेली आहे ती, काय म्हैस टाकलेली आहे आतमध्ये पाणी वाढायला.
हा. हो, पाणी दोन दोन मशीनीने ओढला जातो.
हो
आज विहिरीचा तोटा पाणी
हा.
हम्म
ए माकड,
बहुतेक.
हा हो तसंच वाटतंय ना. हे बघ हा पाय बिन कुठं आहे?
अरे माकड
चला इथे
ओ बंदरवा किधर है बंदरवा? अरे ते बघ ते बघ ते बघ ते बघ.
ते दे
ए ओ देखो ओ देखो भंगारवाली.
त्याला. ए एकच नाही आहे.
हा ते बघ ते बघ आले आता आहे धोक्याची घंटा.
तिकडे जा भाऊ, मला तिकडे दाखव.
हे बघ हे बघ हे बघ कसले चिंटाकले बघ. मयुरेशला घेऊन जा, मयुरेशला घेऊन जा आमच्याकडून. मयुरेश फुकट तुम्हाला.
ए बघ गरवा.
<laughs>
ए ढाकू नको.
तर मित्रांनो इथे रान असल्यामुळे म्हणजे जंगल असल्यामुळे हे प्राणी तर असणारच. तो बघा कसं बसलाय तो बघा, इकडून अजून येत आहेत. हा बघा मजा वाटते रे यांना उड्या मारायला. तर मित्रांनो हे आमचे फंटर घाबरत ए त्या मारी टोपी. हा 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 ए ठेव.
ड्रायव्हर आहे चल
चढाची
तर मित्रांनो आता हे मंडळी घाबरलेत ते माकडं आल्यामुळे. निघायचं कन्फर्म.
निघायचं कन्फर्म,
तर चला मित्रांनो आपण आता निघूया. ते पाकट धरण्याच्या आधी आपण निघूया.
कारण ते भरपूर.
अरे कसले खतरनाक ते बघ ते बघ
वो देखो वो देखो इधर देख रहा है.
उड्या मारतच येत आहेत त्या. हा की हा ते बघ ते हा हा
हाय गाईज, बाय बाय. आम्ही आता निघतो, तुम्ही पण निघा आता तुमच्या घरात.
हा प्रत्येक तुमचा मित्र आहे ना तो तुम्हाला बोलतोय.
आम्ही निघतो आता, बाय बाय.
हे बघ ते बघ.
वो देखो वो जब बाहर निकलता है हो गया हो चलो.
हा
आम्ही निघतो आता. च चला.
तो नाही तो येतोय तो बोलतोय हात आम्ही येणार.
अ इकडे बघ. अय भाई इधर देख नीचे है कैसे.
ह्याचे मित्र आहेत ते, त्यांना तर तू सांगत होता टाटा बाय बाय करत होता नाही?
माझे नाही, माझे नाही, माझे नाही, माझे नाही, नाही माझे नाही.
हा हा चला.
वो हमारे गुरु के समान थे.
हा सर गुरु के समान हात जोडते ना पाया पर.
हाँ नमस्कार भाई,
हा नमस्कार नमस्कार नमस्कार.
चलो.
आशीर्वाद असतो ना.
तुझ्या पोराला नीट बसव.
Bye bye guys.
हे बघा ट्रिपल सीट असून ऐकत नाही गाडी.
आम्ही निघालो. तुम्ही येता का?
चल चल पुढे चल.
पुढे जा. हॅलो. तर मित्रांनो आता अचानक भयानक पाऊस आलेला आहे. ही माकरा बघा, हे बघा, हे बघा, आम्ही थांबवले गाडी.
आम्ही गाडी थोपवलेली आहे.
हे पण वाईज भिजले, मी पण वाईज भिजलोय. हा उलटी व्हिडिओ ना, हा मी पण भिजलोय. आता घरात फोन यायच्या आधी घरी पोचणं गरजेचं आहे.
वाजले किती?
वायच वायच करताना पाऊस आलाय तसा भिजवण्यासारखा.
नाही भिजू नाही शकत भाई, पॅन्टी कपडा कपडे भाई कसं आई सकाळ त्यांना सुकवले भाई तुला.
हो हो कापर नाही आहेत, कापर. हो हा वा बरोबर आहे. बघा टॅलेंटेड टॅलेंटेड माणसं. हा
आमच्याकडे भरपूर असा पाऊस पडतोय.
हा आम्ही आम्ही शेडवाई पांढरेवाडी पांठ ढ हा पांढरेवाडीच्या इथे
एसटी मधून छत्री घेऊन
वाडा झालाय, पांढरे वाडा, वाडा पांढरे वाडा झालाय.
हा स्टॉप. हा पांढरे हा वाडा. अरे हो वरचे व्हॅलेंटी गायब झाले. तिथं आम्ही थांबलेलो आहोत आश्रय घेण्यासाठी.
वेळात
आणि इकडे वाईच पाऊस पडतोय, तिकडे वाईच पाऊस पडतोय, सार्वजनिक पाऊस पडतोय हो.
आणि आम्ही मध्ये अडकलो.
आम्ही मध्ये अडकला. हे आमची आहे बसा, हे आमची बुगीमॅन नाही.
हा आमची बुगी मॅन मोठी बॅग आहे. चला आता गप
<laughs> ओहो
नाही चाललोय घरी चाललोय.
आमची हायाबुसा आम्हाला द्या,
ओहो ओहो
काय मग काय करू गावाला येऊन दुसरं काय करायचं मला ते
अरे ये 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 माकरा.
चल बाय.
चला पाऊस थांबलेला आहे, निघालेलं बरं.
आमची आम्हाला.
प्रत्येकाने गाड्या आहेत.
चला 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 ए चला चला चला
चला
चला चला
ए
चला चला चला
निघूया आता.
चला चला निघूया.
सावकाश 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 सावकाश, हे प्रभू सावकाश.
हे चौवेचाळीस फोर्टी फोर.
चला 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 चला, लवकर लवकर लवकर.
हे लागतोय पाऊस लागतोय.
लागतोय कसा लागतोय? आंबट गोड तिखट. अरे कुठे गेली एसटी?
अरे एसटी पळाली पळाली पळा. ए हा काय दिसतोय?
काय एसटी? हा
अरे हे ऑरेंज ऑरेंज दिसतंय. अरे फोन जाईल तुझा, गेला कॅमेरा ढगात.
हवा एसटी. तू चालू केलेस का पहिला?
हो मला काय दिसत नाही तर कॅमेऱ्याला काय समजल?
हा हा तुझ्या डोळा काय कॅमेरा आहे फुटक्या डोल्याच्या?
तरी पण हा दिसतोय दिसतोय.
आम्ही निघालो, तुम्ही येता का?
आ आम्ही भिजलो, तुम्ही भिजताव काय?
मला अख्खी भिजवली.
<laughs> आ थांबलं, साईड द्यायला.
भिजवलं काय थांगल थांगल
सावकाश, कोणतरी थांबतोय वाटतं. थांबा थांबा थांबा, येऊ नका, थांबा.
थांबा, स्टॉप.
ए नीट कर, नीट कर.
हा. बघा, बंद कर.
मित्रांनो, फायनली आम्ही घरी आता पोचलो. म्हणजे अजून घरी नाही पोचलोय, हे हे पोचले, मला अजून जायचं बाकी आहे.
हे आम्ही पण आम्ही पण
साहेब <laughs> गाडी घेऊन पळाले तिकडे.
चालायचं आहे.
आमच्या पाठोपाठ एस टी नाही, पुढे एस टी होती ना, नंतर आमच्या पाठोपाठ आली, त्यामुळे आम्ही फटाफट सुसाट पळालो.
हो, पुढे आपले मयुरेश जी कुठे गेले?
आता घरी चाललो आता.
मयुरेश जी, ओ मयुरेश जी, ओ मयुरेश जी, तुमच्या आगे टॉवेलची गरज आम्हाला आहे.
साहेब <laughs> द्या टावेल, आधी डोका पुसू द्या. हे बघा, डोक्याचा चंपू झालेला आहे. हा
याला दिस.
हा बघा, हा हा
हा आमचा प्रतीक.
खूप दिसले.
थोडा. <laughs> आणि हा आमचा दर्शन,
असू दे, असू दे, तो गेला तर जमाई.
टॅलेंटेड टॅलेंटेड.
दर्शन, शंभर रुपये घेतले तुझा? नाही ना दिला,
शंभर रुपये नाही.
त्याचा दिला नाही. रेस लावायचीच कशाला त्याच्यासोबत?
आ, न ब्रेक लावता जायचा होता, त्याने ब्रेक काय लावला?
हा गपरा,
न ब्रेक लावता जायचं.
ते पैसे गेले ते सोड ना, पण दिलंच नाही त्याला. तू द्यायला पाहिजे ना.
विषय गंभीर आहे, खोल चर्चा केली पाहिजे.
हो ना, एवढा तर पोरगा त्या उतारात गेला सायकल घेऊन, साधी गोष्ट नाही.
हा, त्या पण त्या गलगलीत. तर मित्रांनो चला भेटूया आपण आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
मिलू परत पण, मिलू परत
मिलू आपण लवकरच मिलू आपल्या नवीन व्हिडिओमध्ये.
लवकर.
तोपर्यंत मजेत राहा.